मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचे मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. आता यापुढील मुद्दा आपण पाहणार आहोत आणि त्याचं सुद्धा मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. यापुढील मुद्दा आहे नशीब. नशीब या कारणाने सुद्धा माणूस आनंदापासून दूर जात आहे. तो नशिबावर विश्वास ठेवतो, स्वतःवर विश्वास ठेवत नाही, मेहनतीवर कष्टावर विश्वास ठेवत नाही, तर तो नशिबावर विश्वास ठेवतो आणि नशिबावर विश्वास ठेवल्यामुळे त्याचे जीवन आणखीनच दुःखी होते. त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येतच नाही आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. कारण नशिबावर विश्वास ठेवू नये, तर कशावर विश्वास ठेवावा? आपल्या कर्तव्य मेहनतीवर विश्वास ठेवावा, स्वतःच्या मनावर विश्वास ठेवावा, स्वतःला आत्मविश्वास असला पाहिजे, स्वतःच्या कार्यावर विश्वास ठेवला पाहिजे. मी हे करू शकतो, मी असं करू शकतो, माझ्या क्षमता आहे, याच्यावर त्याने विश्वास ठेवला पाहिजे, ना की नशिबावर ठेवला पाहिजे. नशिबावर विश्वास ठेवू नये. नशीब हे माणूसच घडवत असते. नशीब हे माणसाच्या मेहनतीत, माणसाच्या कष्टात, माणसाच्या परिश्रमात आहे. म्हणून नशीब नशीब म्हणून त्याने ओरडू नये, तर त्याचं नशीब हे त्याच्या मेहनतीतच आहे, त्याच्या कष्टातच आहे. म्हणून नशीब या कारणाने मनुष्य उगाच दुःखी होतो आणि आनंदापासून दूर जातो. एखादे काम जर झालं नाही, एखादी जर गोष्ट झाली नाही, एखादं कार्य जर पूर्ण झालं नाही, एखाद्या कामामध्ये यश आले नाही, तर या सर्वांचा दोष तो नशिबाला देतो. माझ्या नशिबातच नव्हतं तर मी तरी काय करू, नशिबाने घात केला, असा दोष तो नशिबाला देतो. परंतु नशीब वगैरे काही नसतं. नशीब हे स्वतः माणूसच घडवत असतो. नशीब हे माणसाच्या कर्तव्यात, माणसाच्या कार्यात, माणसाच्या मेहनतीत आहे. कष्ट करा, परिश्रम करा, नशिबावर विश्वास ठेवू नका. कोणतीही गोष्ट असो, कोणतीही बाब असो, या काहीही असो, तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या मनावर विश्वास ठेवा, तुमच्या मनाचं ऐका, तुमचं मन काय सांगत आहे, तुमच्या मनात कोणते विचार आहेत, तुमचं मन काय म्हणतं, तुम्हाला काय वाटतं, या सर्वांचा विचार तुम्ही करा.
आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही जर स्वतःवर विश्वास ठेवला तर दुसरेही तुमच्यावर विश्वास ठेवतात, परंतु तुमचा जर स्वतःवर विश्वास नसेल तर दुसरं कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. म्हणून प्रथम स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःचं मन घट्ट करा. तुमच्यामध्ये किती क्षमता आहे, तुमच्यामध्ये किती ज्ञान आहे, तुम्ही हे कार्य पार पाडू शकता, तुम्ही काहीही करू शकता, असा विश्वास स्वतःला निर्माण करा. आता असा आत्मविश्वास तुम्ही जागृत करा, जागृत व्हा, जागृत करा. नशिबावर विश्वास ठेवू नका. काही माणसे नशिबावर विश्वास ठेवतात आणि चुपचाप बसून राहतात, परंतु हातपाय हलल्याशिवाय, काही केल्याशिवाय एखादी वस्तू कशी मिळेल? तुमचं दुःख कसं दूर होईल? तुमचं संकट कसं दूर होईल? तुमची समस्या कशी दूर होईल? केवळ जर नशिबावर अवलंबून राहिली तर तुम्हाला आणखीन जास्त दुःख येईल, आणखीन जास्त संकट येतील, आणखीन जास्त समस्या येतील. म्हणून नशिबावर अवलंबून राहू नका, तर कष्ट मेहनत करण्याची तयारी ठेवा. कष्ट करा, मेहनत करा, पाहिजे ते मिळेल. मन चांगलं ठेवा, मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, ध्येय ठेवा, उद्देश चांगला ठेवा, हेतू चांगला ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, माणुसकी ठेवा, मेहनत व कष्ट करण्याची तयारी ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, शहाणपण ठेवा, समजदारी ठेवा, शिस्त ठेवा. तुमचं जीवन सुखी होईल. म्हणून नशीब हे तुम्ही स्वतः घडवू शकता. माणूस नशीब हे स्वतः घडवत असतो, नशीब वगैरे काही नसतं. म्हणून माझ्या नशिबातच नव्हतं म्हणून झालं नाही, माझं नशीबच नव्हतं म्हणून झालं नाही, असं बोलू नका आणि नशिबाला दोष देऊ नका. एखादं काम नाही झालं, एखाद्या कार्यात जर यश आलं नाही तर त्याचा दोष तुम्ही स्वतःला द्या. तुम्ही कुठेतरी चुकला असाल, तुमच्यात कुठेतरी चूक झाली असेल, तुम्ही कुठेतरी कमी पडला असाल, तुमचा अभ्यास कमी पडला असेल, या गोष्टीकडे लक्ष द्या. ती उणीव तुमच्यामध्ये आहे शोधा आणि तुमच्यामध्ये असलेली कमतरता, उणीव दूर करा आणि पुन्हा जोमाने नव्या मार्गाने प्रयत्न करा. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा, काम होऊन जाईल. परंतु तुम्ही प्रयत्न न करता, हिंमत न ठेवता, धाडस न ठेवता, आत्मविश्वास न ठेवता जर तुम्ही नशिबावर राहिले तर तुमचं कोणतंच कार्य होणार नाही, कोणतंच काम होणार नाही आणि तुमचं जीवन आणखीनच जास्त दुःखी होऊन जाईल. म्हणून नशिबावर विश्वास ठेवू नका, तर तुमच्या मेहनतीवर, तुमच्या कष्टावर विश्वास ठेवा. तुम्ही जे कार्य करताय, जे काम करताय, जी काही गोष्ट तुम्ही करताय ती मन लावून करा, लक्षपूर्वक करा, त्याच्यात मन ओता तर ते काम पूर्ण होईल, चांगले होईल. धरसोडपणा करू नका. एखादं काम घेतलेलं हाती पूर्ण करून टाका. म्हणून धरसोडपणा करू नका आणि नशिबातच नव्हतं म्हणून झालं नाही असं म्हणू नका. तुमची चूक आहे म्हणून झालं नाही, तुमची कमतरता आहे म्हणून झालं नाही, तुम्हाला त्या गोष्टीचं ज्ञान नाही म्हणून झालं नाही, तुम्ही कमी पडला म्हणून झालं नाही, तुम्हाला त्याचं ज्ञानच नव्हतं म्हणून झालं नाही, तुम्हाला ते करण्याची तुमच्या क्षमता नव्हती म्हणून झालं नाही, तुम्ही अभ्यासच केला नाही म्हणून ते झालं नाही, तुम्ही कष्ट परिश्रम केलेच नाही म्हणून ते झालं नाही, तुम्ही मनावर घेतलं नाही म्हणून ते झालं नाही, मनपूर्वक, इच्छापूर्वक, काळजीपूर्वक ते केलं नाही म्हणून झालं नाही. असा दोष तुम्ही स्वतःला द्या आणि स्वतःला देऊन स्वतःची सुधारणा करा आणि नव्या मार्गाने जोमाने पुन्हा प्रयत्न करा. तुमचं ते काम होऊन जाईल. काही असो, कोणती गोष्ट असो, तुमची पूर्ण होईल. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा, नशिबावर विश्वास ठेवू नका, तकदीरावर विश्वास ठेवू नका. नशीब हे माणसानेच निर्माण केलेलं आहे, नशीब वगैरे काही नसतं. तर माणसाचे नशीब माणसाच्या कार्यात असतं, माणसाच्या कामात असतं, माणसाच्या कष्टात असतं, माणसाच्या मेहनतीत असतं. नशीब वगैरे हे काही नसतं. परंतु मनुष्य नशिबाला दोष देतो आणि आनंदापासून दूर जातो. कोणतंही कार्य जर झालं नाही, कोणतंही काम जर झालं नाही, या कोणतीही वाईट घटना घडली, या कोणतीही वाईट गोष्ट घडली, या नुकसान झालं, या अपयश आलं, या काही जरी झालं, याचा सर्व दोष तो नशिबाला देतो, नशिबाला देतो आणि दुःखी राहतो. त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. असं नका करू. प्रसन्न राहा, आनंदी राहा, सुखी राहा, कष्ट करा, मेहनत करा, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगलं मन ठेवा, सुंदर मन ठेवा, विचार चांगले ठेवा. तुमचं कोणतंही कार्य मग पूर्ण होईल. त्यासाठी तुम्ही प्रगल्भ आत्मविश्वास ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, धैर्य ठेवा, धाडस ठेवा, हिंमत ठेवा, कष्ट व मेहनत करण्याची तयारी ठेवा, आवड व गोडी ठेवा, शिस्त ठेवा, संयम सहनशीलता ठेवा. त्यामुळेच तुमचं काम पूर्ण होईल, तुमचं काम यशस्वी होईल. आणि काम यशस्वी झालं की तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकेल, तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही, तुम्ही प्रसन्न राहसाल, आनंदी राहसाल. म्हणून नशीब नशिबावर विश्वास ठेवू नका आणि स्वतःचं जीवन दुःखी बनवू नका. अशा प्रकारे नशीब या कारणाने सुद्धा मनुष्य सुखापासून दूर जात आहे, आनंदापासून दूर जात आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.